तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सुरज आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज मी निघालो आहे फिरायला कड्यावरच्या गणपतीला. तर आम्ही सर्व जात आहोत. बघा, हा माझ्या काकाचा मुलगा आहे, हा बघा.
बंद कर. आम्ही चाललोय फिरायला तिकडच्या मंदिरात, गणपतीच्या कालाच्या गणपतीला.
क- कड्यावरच्या गणपतीला बोल. तर तुम्ही सर्वांनी या, आम्ही दाखवतो काय मग कसं आहे ते मंदिर, म- मंदिर ते.
तुम्ही सगळ्यांनी या, आम्ही दाखवतो काय कसं आहे मग मंदिर ते.
हम्म.
आणि आज आपलं स्पेशल गाडी चालवतोय सूरज भोगल.
तर मित्रांनो, आम्ही म्हणजे माझा छोटा भाऊ तो, मी, माझ्या काकाचा मुलगा हा आणि काकाची वाईफ, ते असे जाणार आहेत. काका मुंबईला आहे. काका आला होता पण लगेच गेला मुंबईला, म्हणून तर काका बोलला की ह्यांना कड्याच्या गणपतीला जाऊन फिरवून घेऊन ये. तर ते ह्यांना कड्याच्या गणपतीला नेत आहे. तर चला तर तुम्हाला दाखवतो कसं कसं आहे ते कड्याचा गणपती. चला तर जाऊ तिकडे. तर मित्रांनो, आपण आपल्या गाडीत जाणार आहोत. आपली गाडी वॅगनर, आपल्या गाडीचं नाव वॅगनर आहे. तर आपण ह्या गाडीतून जाणार आहोत. तर आता बघूयात, ते काकाची बाय वाईफ आणि माझा भाऊ येतोय घर तिकडून, घरातून तयारी चालू आहे त्यांची. तयारी झाली की लगेच निघणार आहेत. तर ते निघत होते, तर मी का गाडीत आलो. गाडी चला तर गाडी फिरवूया. चला पटापट गाडी फिरवून घेऊ.
लोक कधी येतील रे?
येतील थोड्या वेळानंतर.
त्यांचा टाइमपास चाललाय. हे गाडी ठोकशील. कुणाची गाडी आहे?
मला काय माहिती कोणाची गाडी आहे ती,
पण नंबर नंबर बघून वाटत नाही.
आपल्याकडचीच आहे. नंबर झिरो एट आहे, एम एच झिरो एट आहे, म्हणजे आपल्याकडचीच.
तर आता आता मित्रांनो आम्ही टर्न करतोय गाडी,
मित्रांनो, गाडी फिरवून ठेवतोय.
नंतर ते दोघं येतील. ह्यांचा काय टाइमपास चाललाय काय माहिती नाही आम्हाला.
मित्रांनो, हा बघ आता आलाय येडा.
आणि ही पण आले.
<laughs> यावे या, बसा बसा.
हे गणा आतुरली धरती आज सारी, हे गणा आतुरली धरती आज सारी. श्रावण आला माघारी, यावे घेऊन या उंदरावरती स्वारी.
गणपती बाप्पा.
हे गणा आतुरली धरती आज सारी, हे गणा आतुरली धरती आज सारी.
ते पाणी आहे उमा बघायचं आहे. काय ते? मग ते बघ कासव आहेत. नाही, my God. Lotus आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आता मंदिराच्या आतमध्ये जाऊन आलो आहे. तर ते मंदिराचं मी कड्यावरच्या गणपतीवर आलो आहे तो. तर मंदिरामध्ये फिरलो फिरलो आतमध्ये पाया बिया पडलो. तर आता जिथे मंदिर गणपतीचं पहिलं पाऊल तर तिथे आलो आहे. तर बघू शकता. तर मित्रांनो, हे अंजारल्याचं ब्रिज आहे. तर हे बघा, तर गणपतीचं पहिलं पाऊल ते खाली आहे. चला तर दाखवतो. तर मित्रांनो, गणपतीचं पहिलं पाऊल ते इथं आहे. त्याच्याच वरती थोडं हनुमंताचं मंदिर आहे, ते छोटंसं बघा. हे बघा, बघू शकता हनुमंताचं मंदिर आहे छोटंसं. त्याच्याच खाली गणपतीचं पहिलं पाऊल आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, निसर्ग बघा किती सुंदर आहे. हे बघा, बघू शकता किती सुंदर दिसतंय नजारा, एक नंबरच आहे. तर मित्रांनो, तो सुवर्णदुर्ग किल्ला आहे, हा बघा, बघू शकता. मित्रांनो बघू निसर्ग कसा आहे, खूप सुंदर निसर्ग आहे इथून, एक नंबर दिसतो इथून. हे बघा किती सुंदर दिसत आहे. तर मित्रांनो, इथं लिहिलं इथे चप्पल काढा नाही, तर इथे चप्पल काढूया. मित्रांनो, ganpatiche पहीले पाउल.
तू का पण तू उन्हात बसायला इथं जागा नाही का बसाय?
तर मित्रांनो हे बघा, एक छोटंसं मंदिर बांधलं आहे इथे. तर मित्रांनो हे बघा. तर मित्रांनो आलो आहे पॉईंटवर. पॉईंट इथं ह्या पॉईंटवर फोटो काढतात, चांगले चांगले फोटो येतात ह्या पॉईंटवर. तर बघू शकता कसं मस्त आहे हे पॉईंट. तर मित्रांनो अंजारल्या कड्याच्या गणपतीवर तिकडनं दाखवलं सम ही सु सुवर्णदुर्ग किल्ला, सुवर्णदुर्ग किल्ला आहे. ते बघा की इथून ते कसं दिसतंय, किती छान दिसतंय हे बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. तर हे बघा इथून सुंदर किती पुढे हे समुद्र आहे, अजून पुढे जाऊन दाखवतो चला. तर मित्रांनो हे बघा किती सुंदर आहे. इकडे इकडे खाली घर आहेत. तर मित्रांनो कड्यावरच्या गणपतीला जाऊन आलो, परत गणपतीचं पहिलं पाऊल पण बघितलं, पण आत्ता ब्लॉग एंड करत आहे. खूप फिरलो तिकडे, सर्व नजारा बिजारा मस्त होतं, पाहायला खूप सुंदर वाटलं. ब्लॉगमध्ये दा दाखवत आहे. चल चला तर मी आता इथं व्हिडिओ थांबवतो आहे. जर तुम्ही काही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर बाय बाय.